आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा तुळशीला अर्पण करायची आहे एक वस्तू, पैशाच्या अडचणी दूर होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला उद्या ही एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. तर ती कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेलायकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर उद्या हनुमान जयंती चैत्र पौर्णिमा आलेली आहे आणि उद्या मंगळवार देखील आहे. तर उद्या चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची मानली जाते. चैत्र नवरात्रानंतर ही पौर्णिमा आलेली असते. चैत्र महिना हा खूप खास असतो. बरेच जण या चैत्र पौर्णिमेला उपवास करत असतात, तसेच बरेच जण देवदर्शन देखील करत असतात. तर बघा, उद्या हनुमान जयंती आहे, तर हनुमानाला आपल्याला रुईच्या पानांची माळ तसेच आपल्याला हनुमानाला रुईच्या पानांचे फूल अर्पण करायचे आहे. ओम ओम श्री जयराम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, उद्या तुळशीला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, तर ती वस्तू म्हणजे आपल्याला उद्या तुळशीला सगळ्यात अगोदर सकाळी तुळशीचे तिथे अंगण स्वच्छ करायचं आहे, ते तुळशी वृंदावन धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला तूप हळद कुंकू मिक्स करून तुळशीच्या वृंदावनावर किंवा कुंडी आहे त्यावर स्वास्तिक काढायचं आहे. सकाळी तुळशीला पाणी घालायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपण हे स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर तुळशीला दिवा लावायचा आहे. तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्त देखील दिवा लावायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून तुळशीची पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला ह्या तुळशीला वस्तू अर्पण करायची आहे देवपूजा वगैरे झाल्यानंतर. तर बघा, आपल्याला सतत पैशाच्या अडचणी येत असतील, आपण खूप कष्ट करून देखील आपल्याला पैसा घरात टिकत नसेल, सतत दारिद्र्य येत असेल, आलेली लक्ष्मी घरात वास करत नसेल, त्यासाठी आपल्याला तुळशीला उद्या हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ही वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, आपल्या घरावर जे काही वाईट संकट किंवा आपल्या घरात कोणी काही वाईट गोष्टी करत असाल ते स्वतः तुळशी माता स्वतःवर ओढून घेते आणि ती जेव्हा आपली तुळस जेव्हा जळते तेव्हा कुणी आपल्या घरावर वाईट काही केलेलं असेल तर ती तुळस स्वतःवर घेत असते. त्यामुळे तुळशीला खूप पवित्र मानलं जातं. तुळशीला लक्ष्मीचं रूप देखील मानलं जातं. ज्यांच्या घरामध्ये किंवा दारामध्ये तुळस असते तिथे सतत लक्ष्मीचा वास असतो. ज्या घरामध्ये तुळस खूप फुललेली असते, खूप बहरलेली असते, त्या घरात लक्ष्मीची कमीच कधी पडत नाही. ज्या घरात तुळस सुकलेली किंवा अशी सुकलेली असेल किंवा तुळस चांगली येत नसेल त्या घरामध्ये दारिद्र्य येत असते. त्यासाठी तुळशीला आपण ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर व्हाव्यात, पैशाच्या संदर्भात काही दारिद्र्य आहे ते संपावे, यासाठी आपण उद्या तुळशीला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. तर सर्वात पहिले हळदी कुंकू मिक्स करून तुळशीला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. कुंडीवर काढा किंवा तुमचं तुळशी वृंदावन असेल तिथं हळदी कुंकू आणि तूप मिक्स करून स्वास्तिक काढा. ते काढल्यानंतर तांब्याचा एक कलश घ्या. त्या कलशामध्ये तुम्ही जे प्यायचं पाणी आहे ते भरायचं आहे. बाथरूममधले इकडचं तिकडचं आपण जे सांडपाण्याला पाणी वापरतो ते पाणी न भरता आपण पिण्यासाठी जे पाणी वापरतो ते पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. तुमच्याकडे जर चंदन असेल केसरी कलर तर ते चंदन टाका. त्यानंतर तुमच्याकडे जर केसर असेल तर ते थोडंसं केसर टाका आणि हे जल तुम्ही उद्या तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला जल अर्पण करत असताना जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीला प्रार्थना करायची आहे. आमच्या घरात जे काही दारिद्र्य आहे, पिढोनपिढ्या येत आहे, पैशासंदर्भात अडचणी आहे, लक्ष्मी घरात टिकत नाही, अशी प्रार्थना करायची आहे आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा मारायची आहे. तुम्हाला जर 11 प्रदक्षिणा मारणं शक्य नसेल किंवा तुळशीसमोर जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा मारा. प्रदक्षिणा मारत असताना जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करा आणि प्रदक्षिणा मारल्यानंतर तुम्ही तिन्ही सांजेला तुळशीजवळ असा एक दिवा लावा. तो दिव्यासाठी आपल्याला कणिक घ्यायचा आहे. तुम्ही चपातीला कणिक मळलं आहे ते कणिक घ्या. कणिक घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडीशी हळद टाकून मिक्स करून ते कणकेचा दिवा करा. दिवा केल्यानंतर त्यामध्ये बघा आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. देशी गाईचं तूप आहे ते तूप घ्यायचं आहे. ते तूप टाकून त्यामध्ये डबल वाट टाकून तो दिवा आपल्याला तुळशीपाशी प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा जमिनीवर न ठेवता भूमी मातेला समर्पित न करता, म्हणजे आपण जो काही उपाय केलेला आहे त्याचा आपल्याला फळ मिळणार नाही, जे काही आहे ते भूमी मातेला समर्पित होईल. त्यामुळे तुळशीपाशी जो दिवा लावणार आहात त्याला आसन द्या. आसन देताना तुम्ही गहू, तांदूळ किंवा डिशमध्ये स्वास्तिक काढून त्यावर हा दिवा ठेवला तरी चालेल आणि तो दिवा प्रज्वलित करून तुम्ही मनोभावे तुळशीला प्रार्थना करायची आहे. आमच्या घरात दारिद्र्य जे आहे, आमच्या घरात आलेली लक्ष्मी टिकत नाही ते दूर कर, आमच्या घराचे सर्व 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊ दे, अशी प्रार्थना करून मनोभावे नमस्कार करून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि जो दिवा तुम्ही कणकेचा केलेला आहे तो सकाळी तुम्ही इतर पक्ष्यांना किंवा तुमच्या तिथे मुंग्या असतील तर झाडाच्या बुडाशी तुम्ही हा दिवा टाकून थोडी साखर टाकून त्या मुंग्या खातील अशा प्रकारे तो दिवा टाकायचा आहे. तर हा दिवा इकडे तिकडे न टाकता झाडाखाली टाकायचा आहे. जिथे मुंग्या खातील अशा ठिकाणी तुम्ही हा दिवा टाका. आणि त्यानंतर तुम्ही आपल्याला हा उपाय उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे आपल्याला सकाळी तुळशीला ही वस्तू अर्पण करून हा दिवा संध्याकाळी तिन्ही संध्येच्या लक्ष्मी याच्या टायमिंगला तुम्ही लावायचा आहे. असा हा उपाय केल्याने तुळशी माताला तुम्ही ही एक वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरातले 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकेल, पैशासंदर्भात येणाऱ्या अडचणी देखील येणार नाही. उद्या हनुमान जयंती आहे तर हनुमानाला तुम्ही नारळ अर्पण करू शकता, रुईच्या पानाची माळ घालू शकता. हनुमान चालिसाचं तुम्ही उद्या पठण केलं तर अतिउत्तम. 11 वेळेस 21 वेळेस तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे पठण करायचं आहे.
तर अशा प्रकारे उद्या तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.